नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की सर्व कुटुंबीय आईबाबांच्या लग्नाच्या वाढदिवसासाठी एकत्र जमलेले आहेत. सगळेजण सेलिब्रेशनची तयारी करीत असतात. मिथुन म्हणतो, लवकर केक कापा कारण तो आपली वाट पाहतो. यावर पिहू मिश्किलपणे म्हणते, तुमचंही लक्ष केकवरच आहे, अगदी माझ्यासारखंच. तेवढ्यात काव्या सांगते की आज आत्या आजारी असल्यामुळे खाली येऊ शकत नाही, म्हणून त्यांच्या आवडीचा चॉकलेट केक मागवला आहे. मात्र हे ऐकून रम्या मनोमन म्हणते, आज जर आई ठणठणीत असती तर तुला चांगलंच सुनावलं असतं. यानंतर मानिनी सगळ्यांना प्रेमाचा खरा अर्थ समजावून सांगते. ती म्हणते, प्रेम फिफ्टी फिफ्टी नसतं, प्रेम सिक्स्टी फोर्टी असतं. त्यानंतर बाबा म्हणतात, आपला जोडीदार म्हणजे वरण भातासारखा असतो. वरणाशिवाय भाताला चव नाही आणि भाताशिवाय वरण अपूर्ण वाटतं. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या वरण भाताची निवड नीट करावी. यावेळी काव्या, पार्थ, नंदिनी आणि जीवा एकमेकांकडे अर्थपूर्ण नजरेने पाहू लागतात. पुढील भागात पाहायला मिळेल की आई बाबा कसे या जोड्यांना एकत्र ठेवण्यासाठी प्रयत्न करतात आणि त्यांना वेगळं होऊन देत नाही. हे सगळं पाहणं प्रेक्षकांसाठी खूपच रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.